Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अज्ञात व्यक्तीने फॉरेस्ट महामंडळ असलेल्या जंगलाला लावली आग. ग्रुप ग्रामपंचायत आडगाव अंतर्गत गारमाळ व रानविहीर येथील फॉरेस्ट वन विभाग महामंडळ असलेले जंगल परिसरात अज्ञात व्यक्तीने जंगली प्राण्यांची शिकारी हेतूने रात्री सुमारे 2 ते 3च्या सुमारास आग लावल्याने साधारण 1 किलोमीटर अंतरावर मोठ्या आगीच्या तांडवाने संपूर्ण परिसरातील जंगल जळून खाक केले आहे. तसेच पारुबाई पवार, चित्रकला पवार यांच्या शेतातील झाडांची शिंदणी करून ठेवलेला पालापाचोळा व विहिरीजवळ असलेली PVC pipe आणि जनावरांना सांभाळून ठेवलेला चारा देखील जळून खाक झाला आहे. हे सर्व गेल्या 4 वर्षांपासून चालू आहे. रात्रीच्या वेळी शिकारीच्या हेतूने रात्री शिकारी प्राण्यांची शिकार तर करतात, परंतु वन जंगल संपवण्याचा जाळपोळ करून निघून जातात. या संदर्भात माननीय मानव विकास परिषद पेठ तालुका अध्यक्ष सोपान पवार यांनी वन विभाग अधिकारी यांच्याकडे तक्रार करून अज्ञात शिकारी व्यक्तींचा तपास करून गुन्हेगार पकडण्यासाठी मागणी केली. या संदर्भात पेठ तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कार्यालय त्यांना आदेश देण्यात यावे, शिकारी हेतूने वन्यजीव संरक्षण करण्यात यावे व जाणून बुजून जंगलात आग लावली तर कठोर कारवाई करावी आणि जेही शिकारी हेतूने वन्यजीव प्राण्यांची शिकार करीत असतात आणि हे करीत असताना निदर्शनास आले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी उपस्थित वन विभाग पदाधिकारी निकम भाऊसाहेब, शेवाळे साहेब, राठोड भाऊसाहेब, सय्यद भाऊसाहेब यांनी निवेदन स्वीकारून जो कोणी अज्ञात व्यक्ती जाळपोळ करताना किंवा जंगली प्राण्यांची वन विभागात शिकार करताना आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. यावेळी उपस्थित राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे पेठ तालुका अध्यक्ष धर्मराज चौधरी, राष्ट्रीय विश्वगामी माहिती अधिकार संघाचे उपाध्यक्ष पेठ सोपान पवार, चिंतामण चौधरी, गोवर्धन बोलवकर, चित्रकला पवार इत्यादी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.